नमस्कार, मी अमित काळे News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दहशत काय असते आणि हे आपण अनेकदा चित्रपट वाहिन्यांवरील मालिकांमधून बघितलेलं आहे, पण पडद्यावरच्या दहशतीला लाजवेल असा प्रकार सध्या पश्चिम बंगालमध्ये सुरू आहे. आपल्याला मी असं म्हटलं तर आश्चर्य वाटेल, पण ही वस्तुस्थिती आहे. पश्चिम बंगालमध्ये अशीच अवस्था सध्या करून ठेवलेली आहे, कारण लोकसभा निवडणुका झाल्यानंतर तिथं राजकीय हत्या होण्याचे प्रकार वाढलेले आहेत, वाढीस लागलेले आहेत. कसलंही नियंत्रण तिथं राज्य सरकारचं नाही अशी अवस्था ममता सरकारची आहे. सामान्य लोकांचे एकीकडे बळी जात असताना ममता सरकार मात्र याकडे सोयीस्करपणे कानाडोळा करते. पश्चिम बंगालचे राज्यपाल CV आनंद बोस यांनी तर ममता सरकारमध्ये राज्यात ठिकठिकाणी मृत्यूचं तांडव सुरू असल्याचं म्हटलेलं आहे. संदेशखालीचं वास्तव तर आपण जाणताच, आपल्याला माहीतच आहे. लोकसभा निवडणुका सुरू असताना, प्रचार सुरू असताना तिथं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं धमकावलं जात होतं याची अनेक उदाहरणं आहेत. अनेकांना मारहाण केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. आता तर ममता सरकारनं तिथल्या सामान्य जनतेला राज्यपालांनाच भेटण्यापासून दूर ठेवलेलं आहे. याचा अर्थ सरळ आहे की पश्चिम बंगालमध्ये लोकशाही जिवंत राहिलेली नाही, तिथं गुंडा राज सुरू झालेला आहे. जे लोक तिथं हिंसेला बळी पडत आहेत त्यांना राज्याच्या राज्यपालांना भेटायचं आहे, पण ममता सरकार त्यांना भेटू देत नाही अशी परिस्थिती आहे. कारण राज्याच्या राज्यपालांना घटनेनं विशेष अधिकार दिलेले आहेत. गुरुवारी पश्चिम बंगाल पोलिसांनी विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि भारतीय जनता पक्षाचे नेते सुवेंदू अधिकारी आणि तिथं होत असणाऱ्या हिंसेमधील लोकांना राजभवनमध्ये जाण्यापासून रोखलेलं. पोलिसांनी तर राजभवन परिसरात 144 कलम लागू केलं. हा सगळा प्रकार राज्यपाल आणि पश्चिम बंगालमधल्या सर्वसामान्य लोकांना अचंबित करणारा असाच होता. शेवटी राज्यपालांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री mamta banerjee या घटनात्मक नियमांचं उल्लंघन करू शकतात, सरकारनं आपली जबाबदारी ओळखून त्याची अंमलबजावणी करण्याची गरज असल्याचं पत्रकार परिषदेत म्हटलं. राज्यात मृत्यूचं तांडव सुरू असल्याचं खुद्द राज्याच्या राज्यपाल म्हणतायत आणि नुसतं ते तोंडी म्हणतात अशातला भाग नाही, तर निवडणुकीत आपण हे सगळं डोळ्यानं बघितलेलं आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. राज्यात अनेक ठिकाणी आपण फिरलो तेव्हा आपल्याला हिंसा, हत्या, धमक्या देण्याचे प्रकार सुरू असल्याचं जाणवलं असं पण त्यांनी सांगितलेलं आहे.
3 ग्राम से हम लोग आए हैं और टीएमसी के जो गुंडा है ना, तो रात 10-11 बजे वो लोग टॉवल देते हैं, बॉम्बिंग करते हैं, थेर देते हैं, मारधोर करते हैं।
मैं बूथ का एजेंट था, तो मैं घर में जाएगा तो मेरे को बहुत मारेगा, मार देगा, ऐसा धमकी दे रहा है मेरे को। इसी डर से हम लोग घर में नहीं जा रहा है।
वर्धमान पार्टी ऑफिस के ऊपर अभी हमला हो रहा है टीएमसी का। टीएमसी अभी वर्धमान पार्टी ऑफिस में तोड़ फोड़ कर रहे हैं। तो ये स्थिति है। अब देखना पड़ेगा हम कितने देर तक सरकार के ऊपर भरोसा करें। अगर सरकार कुछ नहीं करती तो हमें कुछ करना पड़ेगा।
शेवटी राज्यपालांना तिथले पीडित भेटले आणि घडलेल्या गोष्टी त्यांनी त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत. आता राज्यपालांनी मुख्यमंत्री mamta banerjee यांना याबद्दलचं पत्रसुद्धा लिहिलेलं आहे. त्यावर बॅनर्जी आता काय उत्तर देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणारच आहे. राज्यात आपल्यावर होणारा अन्याय जर राज्यपालांना सांगायचा असेल तर तिथं राज्यपालांना भेटूच द्यायचं नाही अशी दंडेलशाही सध्या सुरू आहे. मध्यंतरी या संदेशखालीमधील एका महिलेनं असं आवाहन केलेलं ममता बॅनर्जींना की त्यांनी आम्हाला विष देऊन मारून टाकावं, म्हणजे एकदाच काय तो आमचा मृत्यू शांतपणे होईल, रोज रोज मरण्यापेक्षा एकदाच आम्हाला सरकारनं मारावं, अशी विनंती त्या महिलेनं केलेली होती. इतकी भयानक परिस्थिती सध्या पश्चिम बंगालमध्ये तयार झालेली आहे. या संदर्भात तथागत रॉय यांनी असं म्हटलेलं आहे की पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते इतके खचलेले आहेत की येणाऱ्या 10 वर्षामध्ये पश्चिम बंगालमध्ये एकही भाजप कार्यकर्ता शिल्लक राहणार नाही आणि 20 वर्षात पश्चिम बंगाल हे मुस्लिम बहुल राज्य झाल्याचं आपल्याला दिसेल आणि 30 वर्षात पश्चिम बंगाल तसंच ईशान्य हा इस्लामिक बांगलादेशचा भाग होईल, अशी परिस्थिती तिथं निर्माण करून ठेवण्यात आलेली आहे. भारतीय जनता पक्ष असेल किंवा हिंदुत्ववादी संघटना असतील, या संघटनेतील कार्यकर्त्यांना तिथं जगणं कठीण झालेलं आहे. पश्चिम बंगालच्या हावडा इथल्या भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता आहे अमित ठाकूर म्हणून, त्यांना असं म्हटलेलं आहे की निवडणुकीनंतर पश्चिम बंगालमध्ये जे काही सध्या सुरू आहे ते बघून खूप वाईट वाटतं. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्यावर कधी हल्ले होतील याची कल्पना नाही, हे माहीत नाही, तरीही आम्ही तिथं भाजपचं सरकार स्थापन होईपर्यंत तृणमूल काँग्रेसच्या विरोधात लढत राहणार आहोत. तथागत रॉय यांनी तर ट्विट करून खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री Amit SHah यांना वस्तुस्थितीची माहिती दिलेली आहे. पश्चिम बंगालमध्ये mamta banerjee सरकारकडून जो छळ त्यांना विरोध करणाऱ्या लोकांना केला जातोय हा अत्यंत घृणास्पद प्रकार. तिथल्या राज्यपालांना सामान्य लोकांना भेटू द्यायचं नाही, ही दंडशाही नाही तर आणखीन काय आहे? यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तत्काळ मार्ग काढून अशा प्रवृत्ती ठेचायलाच हव्यात इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.